मुलींच्या पालकांना विनंती असेल मुलींचे वडील असतील तर त्यांनी हा आवर्जून व्हिडिओ पाहिला पाहिजे मुलींच्या पालकांसाठी विशेष करून हा मजकूर येतो मुली पळून जात आहेत महाराष्ट्र राज्यातील जवळपास नव्वद हजार मुली जवळपास या तीन चार वर्षामध्ये मुली आणि महिला गायब आहेत याची आग्रवाडी सरकारने जाहीर केलेली आहे आणि मुली पळून जातात याची काळजी आता या समाज धुरिणांना किंवा या समाजसेवकांना लागलेली आहे दुसरीकडे उपहासानं म्हणा विडंबन म्हणा चेष्टेनं म्हणा थट्टेनं म्हणा त्याच्यामध्ये समुपदेशन करणं किंवा सहानुभूती किंवा मार्गदर्शन करणं हा उद्देश नसतोच मुळी अशा व्हिडिओमध्ये किंवा क्लिपमध्ये ते फक्त एक उपहास म्हणा चेष्टा म्हणा थट्टा म्हणा की मुलीला वावर पाहिजे मग तुमची मुलगी वावरात जाणार आहे का शेतातलं काम तिला येते का मुलीच्या बापाकडे किती प्रॉपर्टी आहे ह्या गोष्टी उपहासानं चेष्टेनं बोलल्या जातात त्या याच्यामध्ये परंतु याचा विचार कोणी करत नाही की मुलीच्या वडिलाला मग शेती कशासाठी पाहिजे त्याला काही शेती काय उचलून त्याला घरी घेऊन जायची का हा विचार कोणी करत नाही बर पाच सहा वर्षाच्या आधीची परिस्थिती कोणी आठवतं हो का बरं अजूनही आम्ही दावा करतोय की सरकारी नोकरीवाला किंवा बऱ्या बुऱ्या घरचा जर एखादा नवरदेव असेल तर त्याला म्हणा एखादी फुकट बिगर ओढण्याची मुलगी करून दाखव म्हणा समाजसेवक अनेक समाजामध्ये त्याचा सत्कार करायसाठी तयार होतील हुंडा घेतल्याशिवाय अजूनही लग्न होत नाहीत जे बरे बुरे नवर जे सध्या घोड्यावर बसेल येतं आणि मुलींसारखेच मुलांचे वय सुद्धा चार चार वर्षापासून पाहतो आम्ही सरकारी नोकरीवाले चांगल्या चांगल्या घरचे मुलं त्याचे बायोडाटे या ग्रुपवरून त्या ग्रुपवर फिरत आहेत ज्यावेळेस आम्ही एखादा मुलीचा पालक आमच्या सोबत संपर्क करतो किंवा आमका आमका बायोडाटा तुमच्या ग्रुपवर आला नात्या गोत्याची कुठं लीक लागते का जुळते का आणि मग ज्यावेळेस आम्ही डायरेक्ट फोन करतो मराठा लग्नाक्षबद्दल म्हणून आम्ही अनेकांना दिवसभरातून तीन चार लोकांना तरी फोन करतो आणि हे फोन केल्याच्या नंतर त्यांना ज्यावेळेस मुलगी दाखवतो त्यावेळेस मुलाच्या मुलगी पसंत येते तर त्यावेळेस त्याच्या चौकाशा ह्या म्हणजे आवाक्या बाहेरच्या ते असतात आणि त्याच्यातही हुंड्यासाठी सोयरी की मोडलेल्या मैं मी त्याचा एक अनुभव आहे की यावर्षी पाच सहा सोयरिके आमच्या हातून हुंडा नसल्यामुळं व्यवहार पूर्ण न झाल्यामुळं मोडलेल्या आहेत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे समाजाला फक्त निस्ती अक्कल सांगण्यासाठी लोक तत्पर आहेत बरं दुसरीकडे मुलीला वावर पाहिजे घर पाहिजे आता तुमचा मुलगा सरकारी नोकरीवाला आहे किंवा खाजगी नोकरीवाला आहे कर्तृत्वाने गुणवान आहे चार वर्षाच्या नंतर लग्न झाल्याच्या नंतर ही गुणवान कर्तृत्ववान मुलं लग्नानंतर एका वर्षानंतर शारीरिक आकर्षण संपलं एखादं मुलबाळ झालं की ही मुलं कशी बिघडतात हे आपापल्या गावात एक जाऊन पहा किती घरात दारू पिणारे येतं हे प्रश्न स्वतःला विचारा आणि हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे की आपल्या घरामध्ये जर मुलगी असेल तर आपण कोणाची हवाला करू का चार पाच वर्षाच्या आधी दहा वर्षाच्या आता सरकारने याच्याविषयीचे नियम कठक केले बंदी आणली म्हणून गर्भपात बंद झाले मुळीच्या गर्भात कळ्या कोणी खुलल्या हा प्रश्न कधी समाजाने बरेच जण एका अनाथ आश्रमाच्या नावाखाली कशी फसवणूक होते हा व्हिडिओ आम्ही बनवला आणि बरेच आम्हाला महाराष्ट्र भरातून फोन सुरू झाले तुम की तुमच्याकडे अनाथ आश्रम आहे का अनाथ आश्रमातली मुले आहेत का अरे हा प्रश्न तुम्ही कधी विचारला का स्वतःला की ह्या मुली यांना अनाथ कोणी बनवलं या अमेरिकेतून आल्या का रशियातून आल्या का विदेशातून आल्या अनाथ बनवणारे तुम्ही आम्हीच त्यांना अनाथ म्हणून सोडणारे तुम्ही आम्हीच आणि आता मुली मिळत नाहीत म्हणून त्या अनाथांच्या मागे लागला हे बोलणं थोडं कडवट वाटेल इतरांना पण ही वस्तुस्थिती आहे आपण स्वीकारली पाहिजे एखाद्या गुणवान कर्तृत्ववान मुलाला मुलगी दिली आणि चार वर्षानंतर तो दारू पिऊन रस्त्यावर ओळायला लागला तर त्या मुलीनं काय करायचं मी स्वतः स्टेट बँकेमध्ये काम करतो दररोज माझ्याकडं नवीन खाते काढण्यासाठी जवळपास दहा महिला सरासरी येतात रिझोर्ट शाखेमध्ये आणि या दहा पैकी पाच ते सहा महिला अशा असतात की त्यांना वेगवेगळ्या गटाचं कर्ज घेण्यासाठी कारण पंचवीस हजाराच्या वर डिस्बर्समेंट जे असते मायक्रो फायनान्स कंपन्यांचं तर ते शिवाय होत नाही आणि त्यांना स्टेट बँकेच अकाउंट लागतं आणि ह्या पाच सहा महिला ह्या गटाच्या खात्यासाठी असतात तर बाकीच्या उर्वरित तीन चार महिला ह्या ज्या वीस ते तीस वयोगटातील काकेत एक लेकरू असतं आपलं पांढरे कपाळ झाकण्यासाठी कपाळावर टिकली लावली असते की लोकांच्या खराब नजरा आपल्या चेहऱ्यावर पडू नये म्हणून त्या टिकल्या लावतात आपलं वैधव्य म्हणजे विधवा पण झाकतात आणि त्यांना ते खातं हवं असतं निराधाराच्या पगारासाठी आणि आम्ही त्यांना सहज म्हणून प्रश्न विचारतो की पाहुणे कशानं गेले उत्तर येतं दारू पिऊन ॲक्सिडेंट झाला किंवा दारू जास्त पित होते त्याच्यातच गेले किंवा इतर कारणानं जाणाऱ्याची संख्या कमी असते तरुण वयामध्ये मुलं जात आहेत व्यसनापायी जुगारापाई किती घरबरबाद झाले या आजूबाजूला चौकाशा करा आणि मग अशा स्थितीमध्ये ही समाजातली जी विसंगती निर्माण झालेली आहे ज्या चुकीचा समाज चुकीच्या दिशेने प्रवाहित होतो आहे त्याच्यावर उपाय करण्याऐवजी अपेक्षा आपण दुसऱ्याकडून ठेवतो स्वतः काहीच करायचं नाही आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असतो की लग्न ही विवाह संस्थेच्या माध्यमातून जुळत नसतात विवाह संस्थेवाले करतात काय आमच्यासारखे दलाल करतात काय इकडचं बाहेर तिकडे पाठवतात ते कामं तुम्हीच करा ना आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आम्ही आवाहन करतो प्रत्येक व्हिडिओच्या खाली आम्ही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकत असतो की आमच्या ग्रुपचे तुम्ही ऍडमिन व्हा दहा दहा लोक जोडा एकमेकांचे लग्न जोडा पण ते सोडून देतात तुमच्याकडे आहे काय ऐकत काही काही तर आम्हाला एवढे बादार ऑफर देतात की तुमची काय जी फी असेल दोन लाख चार लाख द्यायला पण तयार आमच्याकडे रेकॉर्डिंग येतात ते सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने कोणाच्या रेकॉर्डिंग व्हायरल करणं हे योग्य नाही पण असे आमच्याकडे रेकॉर्ड आहेत दररोज पाच ते दहा फोन आम्हाला येतात मराठा लग्नाक्षताच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आमचं नाव गेलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये लोकांना अपेक्षा असते की बाबा कुठेतरी आपलं लग्न जुळलेलं आहे लग्न जुळत नाहीत गोरगरिबांना कुणीही मुली देत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे हे आपण स्वीकारली पाहिजे मग याच्या मागची कारण काय आहेत याच्या मागची कारणं आपण जे काही दहा पंधरा वर्षाच्या आधी भरमसाठ आंधळेपणानं गर्भपात केला मुलीच्या कळ्या कुडल्या त्याच्या आधी हुंड्यासाठी मुलीचे छळ होत होते जे काही हिंडा विरोधी कायदे अस्तित्वात आले तर ते काय एकाएकी आले नाही किंवा सरकारला योग्य शोक म्हणून तो कायदा अस्तित्वात आलेला नाहीये हुंड्यासाठी मुलीचे छळ होत होते आता परिस्थिती बदलत आहे परिस्थिती बदलत असताना मुलींच्या आणि मुलांच्या संख्येमध्ये तफावत निर्माण होती आहे आणि मग त्याच्यासाठी मुलींची संख्या घटते आहे मग अशा स्थितीमध्ये ज्या गोरगरिबांना मुली मिळत नाहीत ते मग विधवा घटस्फोटीत अनाथ आश्रमातील मुलींशी लग्न करायला तयार आहे परंतु जे काही चांगल्या घरचे नवर्देव आहेत तर ते अजूनही हिमालय पर्वतात कैलास पर्वतात बसलेले आहेत जे काही तीस तीस बत्तीस बत्तीस वर्षांचे जे काही बायोडाटे आहेत तर ते अजूनही घोड्यावरून उतरायला खाली तयार नाहीत जे चांगल्यापैकी आहेत याचे आम्हाला अनेक अनुभव आहेत तर अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा आम्ही सांगत असतो वारंवार तेच आज सांगतो की लग्न हे नात्या गोत्यात संबंधात जुळत असतात आपसात जुळवण्याचा प्रयत्न करा एक प्रकारे पुढं चालून जर आता दोष कुणाला एकालाही देता येणार नाही मुलींच्याही चुका आहेत मुलांकडच्याही चुक्या आहेत समाजामध्ये आपल्याही काही चुका आहेत ह्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे तर असो सुरतास धन्यवाद